नमस्कार मैत्रिणींनो, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. ओलं खोबरं जर शिल्लक राहिलं असेल तर त्या ओल्या खोबऱ्यापासून काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. आपण सारखं त्याची चटणी बनवतो, तर चटणी न बनवता ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली ओल्या खोबऱ्याची बर्फी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी माझं ओलं खोबरं साधारण हे 2 खोबरे आहेत, हे घेतलेली आहेत. मी त्या ओल्या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमधनं छान असे वाटून घेणार आहे. हे खोबरं तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी मिक्सरमधनंच हे बारीक वाटून घेणार आहे, कारण खोबरं फोडल्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे निघतात, त्यामुळे हे खोबरं आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. वाटून घेण्यापूर्वी हे खोबरं आपल्याला पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण खोबरं फोडत असताना यामध्ये जे नारळाचा कचरा गेलेला असतो तो निघतो. इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हे ओलं नारळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे माझं नारळ स्वच्छ असं धुवून झालेलं आहे. आता मी हे मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घेणार आहे. इथं आपलं नारळ वाटून झालेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचं आपल्याला हे नारळ वाटून घ्यायचं आहे. हे नारळ आपल्याला खिसल्यासारखं छान असं दिसत आहे, त्यामुळं आपल्याला हे नारळ खिसायची गरज नाही. एकदम असं मीडियम पद्धतीने मी हे नारळ वाटून घेतलेलं आहे. यामध्ये खोबऱ्याचे अजिबात कण राहिलेले नाहीत. आता आपल्याला यामध्ये गुळाचं पाणी करून घेतलेलं घालून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये खडे असतात, त्यामुळे हे मी गुळाचा पाक करून घेतलेला आहे. तुम्ही गूळ असा सुद्धा वापरू शकता किंवा ही बर्फी तुम्ही साखरेमध्ये सुद्धा बनवू शकता. गूळ घातल्यानंतर आपल्याला इथे साधारण 2 चमचे डिंक वाटून घेतलेला तो देखील घालून घ्यायचा आहे. डिंकामुळे आपली बर्फी छान अशी लागते व डिंक थोडासा मोठाड असल्यामुळे आपल्या दाताखाली आल्यानंतर त्याची चवसुद्धा अतिशय मस्त अशी लागते. आता आपण हे एका चमच्याने हलवून घेणार आहोत. आता आपल्याला हे शिजवण्यासाठी ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुळाचं पाणी व डिंक जे आहे तो पूर्ण खोबऱ्यामध्ये मिक्स होईल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी काही ड्रायफ्रूट आहेत ते वाटून घेतलेले आहेत. मखाने, काजू, बदाम, विलायचीची पावडर हे सगळं मी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट आपल्या आवडीप्रमाणे जे पाहिजे ते यामध्ये घालू शकता. आता आपल्याला हे याच्यावरती एक झाकण झाकून ठेवायचं आहे, कारण हे अंगावरती उडण्याची शक्यता असते.
इथे आपल्याला ही बर्फी यामधले पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मगाशी बर्फीमध्ये पाणी खूप जास्त होतं, आता ते पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. इथे आपल्याला बर्फी सेट होण्यासाठी मी या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आता आपल्याला ही बर्फी एकसारखी हलवून घ्यायची आहे, कारण यातला पूर्ण जो गुळाचा पाक होता तो आटत आलेला आहे आणि बर्फी खाली चिटकते, त्यामुळे आपल्याला ही बर्फी सतत ढवळून घ्यायची आहे. इथे आपल्या बर्फीमध्ये भरपूर असा पाक शिल्लक राहिलेला आहे. यातला पूर्ण पाक जो आहे तो आपल्याला आटवून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवायची आहे. साधारण ही बर्फी बनवण्यासाठी मला अर्धा तास लागलेला आहे. इथे आपल्याला बर्फीतलं पूर्ण पाणी असं आटवून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण आटल्यामुळं आपली बर्फी जास्त दिवस टिकते. इथे मी बर्फी परत एकदा हलवून घेतलेली आहे. बर्फी हलवल्यानंतर ही अशी कढईमध्ये छान अशी पसरून ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम ही मंद आहे. इथे तुम्ही पाहू शकता आणखीन आपल्या बर्फीमध्ये पाणी बरंचसं शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण हे हलवून घेणार आहोत. प्रत्येक वेळी आपण ओलं खोबऱ्याची चटणीच बनवतो, परंतु तुम्ही जर ह्या ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवून पाहिली तर अतिशय तुम्हाला आवडेल व खाण्यासाठीही अतिशय रुचिकर लागते. इथे मी गूळ वापरल्यामुळे आपल्या बर्फीचा जो वास आहे तो पूर्ण घरभर असा सुटलेला आहे. तसंच यामध्ये विलायची व ड्रायफ्रूट घातल्यामुळे सुद्धा ही बर्फी खाण्यासाठी अतिशय उत्तम लागते व डिंक घातल्यामुळे डिंक हा आपल्या कमरेसाठी चांगला असतो, त्यामुळे डिंक घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातला तरी चालेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बर्फीतलं मगाच्यापेक्षा आता पाणी थोडंसंच बर्फीमध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला ही बर्फी साधारण आणखीन एक 5 मिनिटं शिजवून घेण्याची गरज आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या बर्फीचा छान असा गोळासुद्धा होत आहे. याचा अर्थ असा आहे की आपली बर्फी शिजलेली आहे. इथे आपली बर्फी सेट होण्यासाठी तयार झालेली आहे. आपल्याला बर्फी आणखीन जास्त शिजवून घ्यायची गरज नाही, कारण ती कडक होते. आता आपल्याला ही बर्फी एका तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला ही बर्फी गरम असताना छान अशी प्लेटला पसरून घ्यायची आहे. इथे मी फुलपात्राला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळं आपली बर्फी फुलपात्राला चिटकणार नाही. हलक्या हाताने आपल्याला ही बर्फी छान अशी एकसारखी पसरून घ्यायची आहे. बर्फी थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा ही बर्फी एकसारखी थापून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता इथे माझी बर्फी हलकीशी थंड झालेली आहे. मी हातानेच ही बर्फी थापून घेतलेली आहे.
आता आपण यावरतून काजू बदामाचे छोटे छोटे काप करून घेतलेले लावून घेणार आहोत. काप करून घेतल्यानंतर ही बर्फी आपल्याला परत एकदा हाताने छान अशी दाबून घ्यायची आहे, कारण आपण जेव्हा वड्या पाडताल तेव्हा ही काजू बदामाचे तुकडे गळून पडणार नाहीत. इथे आपल्याला ही बर्फी हलकीशी थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. ही थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडणार नाहीत, त्यामुळे ही बर्फी थोडीशी कोमट आहे तोपर्यंत आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. इथे तुम्हाला जशा आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत तुम्ही तशा पद्धतीने ह्या वड्या कापू शकता. या पूर्ण बर्फीच्या वड्या पाडून झालेल्या आहेत. आता आपण ही बर्फी थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आपली बर्फी थंड झालेली आहे. आता मी काढून घेणार आहे. बर्फी काढत असताना आधी आपल्याला बर्फीचे पूर्ण साईड मोकळ्या करून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपल्याला ही बर्फी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली बर्फी छान अशी एकदम सुटसुटीत झालेली आहे व एकदम इझी निघत आहे. इथं आपली बर्फी अजिबात चिटकून बसलेली नाही. इथं आपली खाण्यासाठी ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.